हॅलो मॉम्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते Majja इन आणि टेन्शन आउट. सगळ्या मॉम सगळ्यांचा किती विचार करतात, किती चिंता करतात, किती सगळं सांभाळतात, आपलं घर, मुलं, ऑफिस, पण स्वतःचा विचार मात्र कधीच करत नाही. सो आजचा हा Yoga Break खास तुमच्यासाठी. So let's take this pause together. फक्त तुम्ही आणि तुमचा श्वास. आता आपण सुरुवात करणार आहोत काही जेंटल मुवमेंट्सने. मानेचे आणि खांद्याचे व्यायाम करायचे. नेक मुवमेंटसाठी सरळ बसायचं आहे, पाठीचा कणा सरळ, दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत मान उजवीकडे फिरवायची आहे. परत श्वास घेत सेंटरला यायचं आहे. श्वास सोडत डावीकडे. ही प्रक्रिया आपण 3 वेळेला रिपीट करायची आहे. श्वास घेत सेंटरला, श्वास सोडत साईड्सना. दुसऱ्या मुवमेंटसाठी सेंटरला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत उजवा कान खांद्याच्या दिशेने हलकासा खेचायचा आहे. परत श्वास घेत सेंटरला, श्वास सोडत डावीकडे. हे आपण 3 वेळा रिपीट करूया. आणि तिसरी मूवमेंट आहे अप अँड डाऊन मोशनची. श्वास घेत हनुवटी वरती खेचायची आहे. श्वास सोडत हनुवटी छातीला टेकवायची आहे. अजून दोनदा करूया. श्वास घेत हनुवटी वर, श्वास सोडत खाली.
आता खांद्यांची मूव्हमेंट करूया. खांदे सावकाश गोल फिरवायचे आहेत, पुढून मागे. 3 ते 5 वेळा रिपीट करायचं. आणि आता मागून पुढे आणि रिलॅक्स करायचं. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायाम मन शांत करण्यास खूप मदत करते आणि रात्री झोपही छान लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा माझ्याबरोबर. आधी आपल्याला आपले दोन्ही कान बंद करायचे, डोळे बंद करायचे, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत गुंजन करायचं आहे, म्हणजेच हमिंग साऊंड. हे तुम्ही 3 ते 5 वेळा रिपीट करू शकता. सो आपण पुन्हा एकदा करूया. रिलॅक्स. आता आपण ट्राय करूया काही ऊर्जादायक हालचाली आणि आसनं. सो आपण सुरुवात करणार आहोत मार्जारासनने आणि नंतर ट्राय करणार आहोत व्याघ्रासन. सो मार्जारासनसाठी तुम्ही या टेबल टॉप पोझिशनमध्ये दोन्ही हात बरोबर खांद्यांच्या रेषेत आणि दोन्ही गुडघे हिप्सच्या रेषेत ठेवायचे. श्वास घेत कंबर खालच्या दिशेने पुश करायची आहे आणि छाती आणि हनुवटी वरती स्ट्रेच करायची आहे. 2 ते 3 श्वास ही पोझिशन धरून ठेवा. मग श्वास सोडत कंबर वरच्या दिशेने खेचायची आहे आणि हनुवटी छातीला टेकवायची आहे. खांदे स्ट्रेच करायचे छान. 2-3 श्वास धरून परत रिलॅक्स पोझिशनमध्ये यायचं आहे. आता आपण करणार आहोत व्याघ्रासन. त्यासाठी दोन्ही गुडघे दोन्ही पावलं जोडून घ्यायचे आहे. श्वास घेत उजवा पाय वरती उचलायचा आहे, छाती आणि हनुवटी वरती स्ट्रेच करायची आहे. पोझिशन होल्ड करायची आहे 2 ते 3 श्वासासाठी.
सावकाश श्वास सोडत मान आणि पाय खाली घेऊन यायचे. आता हे करूया, डावीकडे रिपीट करूया. श्वास घेत डावा पाय वरती उचलायचा आहे, छाती हनुवटी ओपन करायची आहे, दीर्घ श्वास चालू ठेवायचा आहे आणि सावकाश श्वास सोडत पाय आणि हनुवटी खाली घेऊन यायची आहे. पुन्हा एकदा रिपीट करूया. हे आसन केल्याने आपल्या पाठीचे स्नायू, पायाचे सर्व स्नायू स्ट्रेंथन होण्यास मदत होते. डावीकडे करूया. आपला मसल टोन सुद्धा इम्प्रूव्ह होतो, त्यामुळे आसन होल्ड करण्याचा प्रयत्न करा काही वेळ आणि रिलॅक्स. हे आसन तुम्ही 1 ते 2 वेळेला रिपीट करू शकता आणि प्रत्येक वेळेला होल्ड करा 3 ते 5 श्वासांसाठी. पुढचं आसन आपण करणार आहोत अश्वसंचलनासन आणि त्यामधून आपण फ्लो करणार आहोत अर्धचंद्रासनमध्ये. त्यासाठी पुन्हा एकदा टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचं. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, दोन्ही गुडघे हिप्सच्या खाली. आता आपला जो उजवा पाय आहे तो दोन्ही हातांच्या मध्ये ठेवायचा आहे आणि डावा गुडघा मागे खेचायचा आहे. यामुळे आपलं पेल्विक रिजन ओपन होतं आणि हिप्सना छान स्ट्रेच मिळतो. थोडंसं वरती बघायचं आहे. आता बॅलन्स करून दोन्ही हात जोडायचे आहेत छातीजवळ आणि श्वास घेत दोन्ही हात वर उचलून कानाला चिकटवून मागे आर्क करायचं. हिप्स खाली पुश करायचे, उजवा गुडघा पुढे पुश करायचा आहे आणि होल्ड करायचं आहे. 2 ते 3 श्वास होल्ड करून पुन्हा एकदा नमस्कार मुद्रेत दोन्ही हात खाली ठेवायचे आहेत, उजव्या पायाच्या बाजूला वरती बघायचं आहे आणि मग टेबल टॉप पोझिशनमध्ये रिलॅक्स करायचं आहे. आता आपण हे डावीकडे रिपीट करूया. डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये ठेवायचा आहे, उजवा पाय गुडघा मागे खेचून थोडंसं वरती बघायचं आहे. ही पोझिशन होल्ड करूया. डीप ब्रीदिंग चालू ठेवायचं आहे.
आता सावकाश बॅलन्स करत दोन्ही हातांची नमस्कार मुद्रा. मग दोन्ही हात श्वास घेत वर उचलायचे आहेत, कानाला चिकटवून पाठीच्या कण्याला छान आर्क द्यायचा आहे. डावा गुडघा पुढे पुश करून हिपला खाली पुश करायचंय. 2-3 श्वास धरून झाल्यावरती पुन्हा एकदा नमस्कार मुद्रेत दोन्ही हात डाव्या पायाच्या बाजूला, छाती आणि हनुवटी वर आणि सावकाश टेबल टॉपमध्ये रिलॅक्स करायचं. पुन्हा एकदा रिपीट करूया उजव्या साईडला. रिलॅक्स करून डाव्या साईडला. आणि रिलॅक्स करा. पुन्हा एकदा हे आसन रिपीट करूया उजव्या बाजूने. आणि मग डाव्या साईडला.
रिलॅक्स. आता आपण सिटिंग पोझिशनमध्ये करणार आहोत स्पायनल स्ट्रेचेस. त्यासाठी दोन्ही पायात अंतर ठेवायचं आहे. गुडघे न वाकवता जितकं अंतर ठेवता येईल तितकंच ठेवायचं आहे. आता थोडंसं ट्विस्ट करायचं आहे उजवीकडे. दोन्ही हात उजव्या मांडीवर ठेवून सावकाश खाली वाकायचं आहे. जमेल तितकं खाली जाऊन डोकं खाली टेकवायचा प्रयत्न. डीप ब्रीदिंग करायचं आहे. 2 ते 3 श्वास घेऊन मग सावकाश स्टार्टिंग पोझिशनला परत यायचं आहे. आता आपण रिपीट करूया डाव्या साईडला. डावीकडे ट्विस्ट करून सावकाश खाली वाकायचंय. छान खेच मिळतोय पाठीच्या कण्याला आणि मांड्यांच्या आतल्या साईडला, इनर थाईजला आपले हॅमस्ट्रिंग मसल्स छान खेचले जात आहेत. रिलॅक्स करायचंय. आता दुसऱ्या मूवमेंटसाठी सेम पोझिशन घ्यायची आहे. दोन्ही पायात अंतर ठेवायचं आहे आणि एक जेंटल ट्विस्ट करूया. डावा हात उजव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे, उजवा हात पाठीमागे ठेवायचा आहे आणि एक छान ट्विस्ट द्यायचा आहे. मान पण पूर्ण वळवायची आहे, मागे बघायचं आहे, होल्ड करायची आहे पोझिशन. परत श्वास घेत सावकाश सेंटरला यायचं आणि आता डावीकडे. ट्विस्टिंग केल्याने आपल्या ॲबडॉमिनमधल्या आतल्या ऑर्गन्सना छान खेच मिळतो, त्यांचं टोनिंग होतं आणि पाठीचा कणा पण मजबूत होतो. रिलॅक्स. नेक्स्ट आसन आपण करणार आहोत सेतुबंधासन म्हणजेच ब्रिज पोज. हे आसन झोपून करायचं असतं. हे आसन नियमितपणे केल्यामुळे आपला पाठीचा कणा स्ट्रेंथन होतो आणि आपले पोटातले ऑर्गन्सही टोन होतात. तर चला ट्राय करूया. दोन्ही हात बॉडीच्या बाजूला ठेवायचे आहेत, दोन्ही पाय फोल्ड करायचे, पायात थोडंसं अंतर ठेवलं तरी चालेल. एक दीर्घ श्वास घेत आपली कंबर आणि छाती वर उचलायची आहे.
पाठीला एक छान आर्क द्यायचा आहे. डीप ब्रीदिंग करायचं आहे. पूर्ण लक्ष आपल्या लोअर बॅकवर आणि सावकाश श्वास सोडत कंबर आणि छाती खाली आणायची. हे तुम्ही होल्डही करू शकता 2 वेळा आसन करून किंवा 5 ते 10 वेळेला रिपीटही करू शकता. परत एकदा ट्राय करूया. श्वास घेत कंबर आणि छाती वर उचलायची आहे. श्वास सोडत सावकाश खाली घेऊन यायची आहे. आणि रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत अर्ध हलासन. त्यासाठी दोन्ही पाय एकत्र करायचे आहेत. दोन्ही पाय श्वास घेत सावकाश वर उचलायचे आहेत. तुम्ही हाताने सपोर्ट देऊ शकता पायांना किंवा पाय भिंतीच्या अगेन्स्ट पण ठेवू शकता. ज्यांना पायात सतत क्रॅम्प्स येत असतात, स्वेलिंग होत असतं किंवा ज्यांना व्हॅरिकोज वेन्सचा त्रास आहे त्यांनी हे आसन जरूर करावे रोज रात्री झोपण्याच्या अगोदर. तुम्हाला नक्की फरक जाणवेल. श्वास सोडत सावकाश पाय खाली आणायचे. रिलॅक्स. सो मॉम्स, तुम्हाला आजचा Yoga Break कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि तुमच्या इतर मॉम फ्रेंड्सनाही नक्की शेअर करा, त्यांनाही या योगा ब्रेकची गरज असेल. आणि आपलं यूट्यूब चॅनल majja pink ह्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.